नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत. या मोतीरूपी पुस्तकाचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. नाणेघाटातील पाऊलखुणा यामध्ये आपण पाऊलखुणांचा मागोवा हे सदर पाहत आहोत. तर आजच्या भागामध्ये पाहूयात कृषी क्षेत्राचं महत्त्व. कृषी जुन्नर परिसराला नैसर्गिक वरदान लाभले आहे. कृषी परंपरेचा मागील 2-3 हजार वर्षापासूनचा इतिहास जुन्नर या नगरीस आहे. प्राचीन कालखंडापासून जुन्नरचा व्यापार व शेती अतिशय चांगली आहे. वेगवेगळ्या प्रकारची पिके, फळे, विशेषतः जुन्नरचा आंबा आणि द्राक्षही भारतात प्रसिद्ध आहेत. जुन्नरच्या आंब्याला प्राचीन ते आधुनिक कालखंडापर्यंतची सलग आणि सधन अशी परंपरा लाभली आहे. सातवाहन काळात या परिसरात वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्याच्या लागवडी होत होत्या. जुन्नरच्या लेण्यांतील शिलालेखांमधील नोंदी पाहता तत्कालीन बौद्ध भिक्खूंनी वेगवेगळ्या पिकांची लागवड जुन्नरच्या भूमीत केली होती. मानमोडी नावाच्या लेणीसमूहांमध्ये आंबा आणि अंबिका असा लेणी गट आहे. सातवाहन काळात लिहिलेल्या हाल सातवाहनाची गाथा सप्तशती या ग्रंथामध्ये तत्कालीन आंब्याची अतिशय रसाळ वर्णने आली आहेत. प्राचीन कालखंडानंतर मध्ययुगांमध्येही जुन्नरचा आंबा प्रसिद्ध होता. मोगल कालखंडात या ठिकाणी विविध प्रकारच्या आंब्याची लागवड करण्यात आली. छत्रपती शहाजीराजे आणि त्यांच्या समकालीन असलेले सरदार मलिक अंबर यांनी जुन्नर परिसरात फळबागांची लागवड केली. जलसिंचनाच्या विविध सुविधा केल्या. परिणामी जुन्नरची फळशेती नावारूपास आली. औरंगजेब बादशहाने जुन्नर परगण्यामध्ये 350 आंब्यांच्या झाडांची लागवड केली होती. आधुनिक कालखंडामध्येही जुन्नरचा आंबा प्रसिद्ध आहे. एकंदरीतच येथे तयार होणारा आंबा आता राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धीस आला आहे. संदर्भ शिवजन्मभूमीची आम्रगाथा, प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड.
जुन्नर नारायणगाव परिसराचा विकास करण्यास, आर्थिक स्थिती सुधारण्यास कारणीभूत ठरले ते कृषी क्षेत्र. प्रामुख्याने द्राक्ष, केळी, ऊस, भाजीपाला उत्पादन यामुळे या परिसराचे नाव जगभर झाले. दळणवळणाच्या सोयींमुळे या उत्पादनाची देशभर आयात निर्यात करणे सहज शक्य झाले. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला फळ व भाजीपाला व्यापारी, गोदी कामगार व नाक्यावरील कष्टकरी तसेच वाहतूक व्यावसायिक हे या परिसरानेच दिले. जुन्नर तालुक्यातील शेतीमाल विक्रीसाठी पुणे, मुंबई येथील व्यापारी पेठेत पाठविण्यासाठी विविध गावांमधील वाहतूक व्यावसायिक व हुंडेकरी यांचे मोलाचे योगदान आहे. यामध्ये पूर्व भागातील मेहेरबान कैलासवासी लक्ष्मण डोके, कैलासवासी जनार्दन रखमाजी गुंजाळ, कैलासवासी हरिभाऊ शेठ गुंजाळ, कैलासवासी बाळशीराम भाऊ सोनवणे, कैलासवासी वामन काकडे गुरुजी, कैलासवासी केशव पाटील काकडे, कैलासवासी गेनू नामाजी दरंदळे, कैलासवासी गंगाधर भाऊसाहेब शिंदे, चव्हाण बंधू, कैलासवासी केरूशेठ वेठेकर, कैलासवासी गटकळ मामा, पश्चिम पट्ट्यात अशोकदादा घोलप, शेतीमाल वाहतूक करणारे प्रभात व उदय ट्रान्सपोर्ट, भारत लगेज ट्रान्सपोर्ट व अन्य व्यावसायिक आणि वाहतूकदार यांचा विशेषत्वाने उल्लेख करावा लागेल. शेळी सुधार प्रकल्पाचे प्रमुख कैलासवासी श्रीकांत सबनीस, कृषीतज्ज्ञ डॉक्टर जयराम खिलारी, डॉक्टर आप्पासाहेब भुजबळ, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर राजाराम देशमुख, तज्ज्ञ द्राक्ष बागायतदार कैलासवासी जयराम शेठ लांडगे, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे माजी अध्यक्ष, कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचे अध्यक्ष व कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कृषी विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर सूर्या गुंजाळ, पोपट हाडवळे, सफरचंदाची शेती करणारे प्रयोगशील शेतकरी अजित पायमोडे, कृषी अभ्यासक संतोष सहाने, मंगेश भास्कर, श्रीराम गाढवे, ज्ञानेश्वर शेळके, जांभूळ शेती करणारे तोडकर बंधू, शेतीनिष्ठ शेतकरी बाबाजी नेहेरकर, महादेव भाऊसाहेब वाघ, प्रकाश भाऊसाहेब वाघ, बाळासाहेब वसंतराव पाटील काकडे, नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्र तसेच जुन्नर तालुक्यातील विविध उपसा सिंचन योजनांना प्रोत्साहन देणारे कैलासवासी दत्तूबाबा लेंडे, योजनांचे सर्वेक्षण व कार्यान्वित करणारे स्थापत्य अभियंता सर्वश्री धोंडीभाऊ नानाजी काकडे, विघ्नहर कारखान्याचे माजी चेअरमन कैलासवासी सोपानराव शेरकर, विद्यमान कार्यकारी संचालक भास्कर घुले, शिवाजी सखाराम चाळक यांच्या कार्यामुळे शेती समृद्ध होण्यास हातभार लागला आहे. राजुरी गावातील गणेश सहकारी दुग्ध उत्पादक संस्था सोपान कदम व त्यांचे सर्व सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली व कार्याने राष्ट्रपती पारितोषिक विजेती ठरली आहे. नवी मुंबई येथील कृषी उत्पन्न बाजार समिती, दादर, भायखळा, क्रॉफर्ड मार्केट व पुणे येथील महात्मा फुले मंडईमधील केळी पाकळी या ठिकाणी बहुतांशी जुन्नर तालुक्यातील दलाल म्हणजे आडते व्यवसायात अग्रेसर आहेत. यामध्ये प्रामुख्याने आंबा व्यापारी, मराठी बाणाकार अशोक हांडे, संजय पानसरे यांचा विशेषत्वाने उल्लेख करावा लागेल. तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण येथेच थांबत आहोत. उद्याच्या भागामध्ये आपण नवीन पाहूयात. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.